तर हाय सर्वांना, सर्वांना गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? मी पण मस्त आहे. तर आजचा वार आहे बुधवार. चपातीचं पीठ मळून ठेवले. आज करायची मला दोडक्याची भाजी. एकच दोडका आणले, एकच दोडका आणले. एका दोडक्यात आम्ही उलटं पालटं होऊ, कारण कोणी खातच नाही, खाणारे मी एकटीच आहे. तर त्याच्यामुळे दोडका आणलं आहे, दोडक्याची भाजी करायची. आणि काय एवढं ना मला तुम्हाला काय होतं तुम्हाला सांगते. ऑपरेशन सगळ्या म्हणजे ऑपरेशन करायला सांगितलं. ते कशाचं काय ऑपरेशन म्हणावं लागेल त्याला, छोटंसं मिनी ऑपरेशन <laughs> ते करायचं आहे. आता वैताग आलं आहे मला. एक प्रकारे भुलीचं इंजेक्शन देणं म्हणजे एक प्रकारे ऑपरेशनसाठीच असते ती भूल. भूल आपण कशासाठी चढवतो? ऑपरेशन करण्यासाठी. तसंच आहे माझं. आता मला टेन्शन आलं आहे. तर असो. तर आता करते स्वयंपाक. आज उशिरा उठले कारण दवाखान्यात गेलो होतो काल आणि त्या गोळ्याच्या पावरने ना खरंच मला गोळ्याची पावर एवढी असते ना तर खरंच असं गळून गेल्यासारखं होतं. तर त्याच्यामुळे मी निवांत उठले. काल रात्रीच मी सर्व पाणी वगैरे भरलं होतं. म्हटलं सकाळी नको उठायला म्हटलं, आणि त्याच्यामुळं आराम केला. तर चला आता करते स्वयंपाक. प्रांजलला लागली भूक, तर मॅडम उठून बसल्यात आणि गोधडी घेऊन बसल्यात.
आज मी लवकर उठले हा.
हा, लवकर उठले. तर चला मी पण तुला लवकर नाश्ता देते. चला व्हिडिओ कंटिन्यू करा, शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर आताच प्रांजल शाळेतून सोडून आले आणि एवढं थकले म्हणजे मला ना चक्कर आल्यासारखं होते. दाखवते. तर येताना ना मला ना अशी इंस्टाग्रामवर स्टोरी ठेवल्या, पैसे येतात. तर मी आणली प्रांजल, म्हणजे मी ते पैसे आले ना, मी असं पोरींवर खर्च करते. मी माझ्या स्वतःसाठी काय नाही घेत, मला जे दिसेल मी ते आणते. तर मला ना असं बाहेर तिथं येताना शाळेच्या इथून ना मला हे दिसलं, ट्रॅक्टरवाली पोरगी होती, म्हणजे त्यांचा ग्रुपच असतोय, ती येतात म्हणजे विकायला. तर मला ती दिसली. अयो, तर बाई येताना ट्रॅक्टर घेऊन आले मी, ट्रॅक्टर घेऊन आले. तर त्यांचा भवानीचाच टायमिंग होता. तर म्हटलं बाई दे बाई 100ला. <laughs> तिने लगेच दिलं 100ला. ते म्हटलं घेऊन जाय, भवानीचा टायमिंग आहे. मग दिला मग तिने 100ला. म्हटलं आणलं खेळायला. आणि अजून एक स्प्रे आणला, दाखव बाळा तो स्प्रे. अशी खरेदी करते ना रोजचे माझे असे खर्च लय होतो माझा असा खर्च. तर का स्प्रे आणलाय, त्याला झाकण लावलंय. तर हा, तर ते आधी शांत बस जा पप्पा, पप्पा जा तिकडे बेडमध्ये जा.
मला बी दाखव. Yellow, yellow.
अच्छा. आणि मग हे केलं. तो स्प्रे याच्यासाठी ते आलं असते ना, मी आता तुम्हाला माहिती आहे घर साफसफाईचं चाललंय माझं, तेवढे भिंत झाले, अजून थोडी थोडी बाकी आहे. तर खोलू नको, तोंडात घालू नको. तर ते आलं त्याच्यात टाकायचं, स्प्रे करायचं आणि काठ्याने घासायचं, असं करणार आहे. तर मग त्याच्यासाठी तो स्प्रे आणलाय. म्हटलं स्प्रे पण चांगले आहे आणि छान पण वाटत. आणि ते आलेचं भरपूर येतं ते लिप असं तेलाच्या पिशवीसारखं. तर चला तुम्हाला सांगते काल काय काय कुटाने झालेत, काय काय झालं ते तुम्हाला सर्व सांगते डिटेल्समध्ये. तर कालची गोष्ट असे तर भरपूर दिवस झाले माझे दात सर्व खराब झालेले, तुम्हाला माहिती तर आहेच. तर इथं वरती कॅब बसवली होती, पण बाकी बाकी सगळे दात माझे एकदमच कामातून गेलेत. तर डॉक्टर बोलले त्याच्या ना हे करावं लागेल, सगळे दात तुमचे फिडिंग करावं काहीतरी बोलले, त्या फिडिंग काहीतरी बोलले बाई ते, म्हणजे साफसफाई करावं लागेल बोलले. आणि मग बाई माझं एवढं टेन्शन आलं, म्हणजे एक प्रकारे दातांचं आपलं आता सगळं हे करायचे, सर्जरी करायची दाताची एक प्रकारे. तर काल तर एक
मला घालायचं मला.
आणि ह्या ती कशी सांगते माझ्या कानात माझ्या सांगते, जावा तू बेडमध्ये जा. तर हिने काल काय कुटाणा केला, कानामध्येच म्हणजे कागदाचा गोळाच घातला एकदम आतमध्ये.
कोणी?
तू
दीदी मी नाही.
तर गोळा केला असा तोंडात घातला तो एकदम असा गोळा केला त्याचा आणि एकदम आतमध्ये असा घातला. आणि आम्ही हे करत होतो, इथे जेवण करत होतो, आणि ती आपली बेडमध्ये लोळत होती आणि आली रडत रडत, मग ती माझ्या कानात काय गेलं, काय कानात गेलं रडती. आणि बघते ते ऑरेंज आपला व्हायचा कवर कसा असतो ऑरेंज कलरचा, तर तो कुशाला असा असं कातमध्ये कानात घातला. आता हे तर बोलले आता चला दवाखान्यात, चला आता दवाखान्यात जायची वारी. मला काय वाटलं ते ऑरेंज कलरचं होतं, प्रांजल ड्रॉइंग करती तर ते तेल खडूच असं तेच गेलं का काय कानात असं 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 काय बोलतात त्याला, फसलं. आणि मग मी म्हटलं माझं ते हे ना क्लीनअप करायची जी पिन असते बघा, ब्लॅक हेड्स व्हाईट हेड्स काढायचे, त्याला गोल असते. मग मी काय केलं ते हळूच असं कानात घातलं आणि तेव्हा ते कागदाचा गोळा बाहेर आला. मग काय आलं तो कागद होता, मला वाटलं तेल खुडूचं नाही का बॅक साईडचं असं ते असं घातलंय, म्हणजे पूर्ण चोकअप झालं होतं एकदम आतमध्ये, काहीच दिसत नव्हतं. अशी कुटाने करते, असं कधी केलं नाही बरं का, प्रिशाने नाही केलं कधी, प्रांजली नाही कानात काय घातलं की नाही, पण अशी कुटाने एकतर हे टेन्शन दाताचं यांचं तर हे तर लगेचच घाबरूनच जाते, चला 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 आता दवाखान्यातच जावं लागेल लगेच, म्हणजे लगेच असं पुढचंच बोलायचं लगेच, असं तिथं लगेच डोकं चालवायचं नाही, अरे हे निघू शकते काय होऊ शकते. पण बरं झालं ते लवकर निघलं. आणि आता ना माझं चाललंय ते एवढी दात पूर्ण कामातून गेले, त्या दातात झाले इन्फेक्शन, इन्फेक्शन झाले भरपूर प्रमाणात झाले. तर कालच ते बोलले दात काढून टाका ते दाढवाली, पण ते बोलले इन्फेक्शन जास्त असल्यामुळे आता नका 2-3 दिवसांनी काढू, गोळ्याने ते कवर करू म्हटले आणि नंतर काढू. मग ते दाताचं आता हे सर्जरी ती काढून टाकायची.
काही कुठं नाही, लय अवघड आहे. खर्च तर खर्च पण असतो आणि इकडं मुंबई साईडला दाताचं याला लय भरपूर पैसा लागतो. आता नगरला आमच्या इथं 500 रुपयाला दात काढून भेटतो, पण इथं बघा आम्हाला किती खर्च. कालच मग 1000 रुपये गेले दातासाठी. आता काढायला पण वेगळीच खर्च आणि त्याच्यानंतरच्या गोळ्या वेगळ्याच, असं होते भरपूर. आता हे दाताची पूर्ण माझी आता हे करायची, क्लीन करायचे सर्व दात. चला, भरपूर काम पडले आणि गोळ्याने ना मला काय होतं काय माहीत नाही, तर चक्कर आल्यावर होते. भरपूर पॉवरफुल म्हणजे च्या गोळ्या आहेत त्या आणि चक्करवाणी होतंय मला. आणि कसं आहे ते इन्फेक्शन म्हटल्यानंतर ते काय जे असेल ते नाही का एक प्रकारे पोटातच जाते ना, ते काय असेल ते इन्फेक्शन मारण्याच्या गोळ्या दिल्यात त्या. लय अवघड आहे. कोणतंच शरीरातलं कोणतंच दुखणं चांगलं नाही, लय अवघड प्रमाणाच्या बाहेर. म्हणजे माझे दात हे पुढचे तेवढेच चांगले आहेत, पाठीमागे ही किडलेत, ही काढली दाढ तर माझी काढलेली, इकडून पण इकडून पण सगळेच. कॅल्शियम कमी म्हटले, डिलिव्हरीमध्ये कॅल्शियमच्या गोळ्या खाल्ल्या नाहीत म्हणून हे सर्व मला हे करावं लागते. खरंच लिंबाच्या काड्या पहिल्या आमच्या आजोबा होते ना, ते लिंबाच्या काड्याने दात घासायचे, त्यांचे म्हातारा होईपर्यंत दात एकदम ठणठणीत होते. मम्मीचे आमचे दात तसेच झालेत, सगळे खराब झालेत. तुम्ही तिथं बोलले केले. तर चला बाय बाय. आता आवडते पटपट, लय काम पडले, भांडे घासायचे, काय होते सगळंच काम पडले. कुठे ठेवलं ते?
हा. पितळी.
हा.
कपाटच्या पाठी.
मी कानात हे असे कुटाने केले. अशी मी व्हिडिओ काही काढला नाही, व्हिडिओ कसं काय काढू, लाईट याच्यात लावली ना, अशा अवस्थेत आपल्याला व्हिडिओ तर नाही सुचत. चला बाय बाय आता. अयो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आता काम तर लय भरपूर पडले, भांडे पडलेत लय, भांडे घासते. का भांडे लय पसारा पडलाय, गोळ्याने मला काही सुचतच नाही, लय हे झाले, चक्कर आल्यावानी होते, गळून गेल्यावानी होते मला खरंच. आवडते पटापटा, मला परत जायचं प्रांजलला स्कूलला आणायला. का काही लिक्विड भेटते एवढं आलं तर, हे बघा हे आलंय, इकडं सुट्ट भेटतं पण एकदम स्वच्छ निघतं घर. तुमचं पडायचं बाबा, फुटक फटाकसे फुटत. चला बाय बाय, भेटूया आता उद्याच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.